नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पोलीस हवालदार राजेंद्र यादव यांची कौतुकास्पद कामगिरी, दहा वर्षापासून फरारी असलेल्या आरोपीस केले जेरबंद. कुरळप पोलीस ठाण्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी की आरोपी अशोक सुभाष पुजारी, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार कुंडल, तालुका पलूस या आरोपीस मान्य प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो इस्लामपूर कोर्ट नंबर दोन यांनी कुरळप पोलीस ठाणे भारतीय दंड वीस कलम चारशे वीसमध्ये अटी शर्तीवर जामिनावर मुक्त केलं होतं. सदर गुन्ह्याची सुनावणीवेळी वेळोवेळी त्याने माननीय न्यायालयाचे समक्ष हजर राहणं आवश्यक होतं, परंतु दोन हजार चौदा पासून माननीय न्यायालयासमोर हजर राहिला नाही. म्हणून माननीय न्यायालयाकडून standing warrant R C C number पन्नास शून्य शून्य नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार चौदा अन्वये वॉरंट काढलं होतं. तरीसुद्धा आरोपी हा कोर्टात हजर राहिला नाही व माननीय न्यायालयाच्या आदेशाचे पालन न करता आदेशाचा अवमान केला आहे. तसेच त्यांनी कोर्ट केस कामी विनाकारण जाणीवपूर्वक गैरहजर राहिला म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर मंगेश चव्हाण व सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राजेंद्र यादव यांनी आरोपीस जेरबंद केलं. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बाबर हे करीत आहेत. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.